त्याच्या जोडीला कोण?
सुटला शेवटचा सेमी मैदानातला सहा सुटला. एक गाडी पाच झाली, दोन गाड्या पाच झाल्या, दोन कडेच्या दोन गाड्या पाच झाल्या आणि मधल्या पाच गाड्या पाच पाच गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय सेमी फायनल सहाचा गुलालाचा मानकरी? पलीकडे युवराज ड्रायव्हर निर्वाद वर्चस्व.
सेमी सहा मध्ये फायनलला पात्र झाल्या. अं, नाव काय तुमचं?
संतोष निकम.
नंदीचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. गाव?
चरेगाव. सुंदर चरेगाव.
चरेगावकरांचा सुंदर. तुमचा मोबाईल नंबर?
त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठेचाळीस आठशे सत्तावन्न.
मोबाईल नंबर त्याच्या जोडीला कुठला होता?
व्यापूरकरांचा बावऱ्या.
व्यापूरकरांचा बावऱ्या. सेमी फायनल सहा मध्ये विजय गाडी झालेली आहे, फायनलला पात्र झाल्या. व्यापूरकरांचा बावऱ्या, व्यापूर रायगावकरांचा. अं, नाव काय? अं, मोबाईल नंबर?
त्र्याहत्तर पन्नास त्रेपन्न छप्पन अठरा.
त्र्याहत्तर पन्नास त्रेपन्न छप्पन अठरा. तुम्हाला फायनल शुभेच्छा. नमस्कार, आपण आज आलेलो आहे चोराड मैदानात. आदत बैल मैदान आहे आणि इथं सेमी सहामध्ये विजय गाडी झालेली आहे. आता आपण अ, त्यांची मुलाखत घेणार आहे आणि अ, तुम्हाला यूट्यूबला पण आपल्या चॅनलवर अगोदर पण व्हिडिओ आहेत, तुम्ही बघू शकता. अ, नाव काय?
बैल चरेगावचा, बैलाचे मालक आहेत बाळासू पवार चरेगाव यांचा सुंदर.
चरेगाव सुंदर. याच्या अगोदर कुठं पळालाय?
याच्या अगोदर म्हणजे बैलाचं बैलाचं कष्ट होतं, पण पैरावी नियोजनावी बैल म्हणजे दोन नंबरात पळत होता. आणि त्यानंतर तांब्याच्या मैदानात मी नियोजन करतो, गणेश नेटके कणेरखेड.
तुम्ही नियोजन करता?
हा, मी नियोजन करतो. मी जेव्हा बैल पाहिला त्यावेळेस बैल तो दुसऱ्याला घेऊन पुढं पळत होता वाढूनच त्याला.
हा.
त्यानंतर माझ्या लक्षात आलं की ह्या बैलाच्या कष्टाला प्रामाणिकपणे यश भेटलं पाहिजे कुठंतरी.
हा.
मग त्यानंतर ह्यांचा आबाच्या वाडीला दुसऱ्या दिवशी मैदानाला पायरा होता.
हा.
त्याच रात्री मी यांना साडे अकरा वाजता फोन केला की आपल्याला कोरेगावला पळायचे आहे. मग त्यांनी कुठला विश्वास माझ्यावर ठेवला की त्या ज्या निमित्तानं ती बैल घेऊन आले आणि तिथं आपण चार नंबर केला. आणि त्यानंतर गोसावीच्या वाडीला तसंच ती बै- खोंडवाला विहापूरचा ज्या ह्या ह्याच्यासोबत पळायचो, विहापूरचा बावऱ्या.
व्यापूरचा कुठला? बावरे. हा.
हा, मग त्याला पण गुलाल नव्हता. मग ते म्हणले की दाजी काय पण करा राव, तुम्ही नियोजन लावा.
हा.
मग बोलता बोलता मी ह्यांना शब्द टाकला की करायचं का नियोजन? ते म्हणले आमचा काय विषय ना, तुम्ही म्हणत तसं. मग त्या दिवशी पण आम्ही मन मोकळ्यापणानं नियोजन केलं, गुलाल राग केला. आणि आजचा गुलाल, काल नियोजन लावलं, आज गुलाल झाला, म्हणजे आज सलग हॅट्रिक झाली त्याची.
म्हणजे गुल गुलालाचं मानकरी जरी तुम्ही म्हणलं तरी म्हणजे ब- बाय- बैल आपला गुलालात जात नव्हता नियोजन त्याच्या.
हा, आणि मेन म्हणजे मालकाचा विश्वास, विश्वासाचा महत्वाचा असतो. त्यांनी माझ्याकडून कधी कोणत्या बाबतीत व्हिडिओ पण मागितला नाही की बैलाचं नाव किंवा कुठलं त्या कुठल्या गावचा पळतोय किंवा आपण किती वायदी घ्यायची नाही ते काय असलं काहीच नाही. मालक म्हणजे एकदम विश्वास.
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात अं, पहिला म्हणजे विश्वास ठेवला पाहिजे.
विश्वास महत्वाचा आहे.
आणि वायदीचा विषय काय आहे? तुम्हाला अडचणी येत होत्या काय?
काय नाही काय नाही. वायदीचा विषय म्हणजे कसं होतं, वायदी देणारे भरपूर आहे ते, पण घेणाऱ्यांनी पण कळलं पाहिजे की आपण वायदी घेतोय म्हणजे त्याचा पण बैल आपण गाडी बांधून वळून त्याची गाडी फायनल लावायला आपल्या बैलात पण धमक पाहिजे.
हा.
आता एखाद्या जे गरीबाचं लुटून काय फायदा नाही.
मग तुमचा अनुभव काय सांगचाल ह्याच्या अगोदर? ह्या आता नियोजनात तुमच्याकडे आला, त्याच्या अगोदरचा अनुभव काय सांगचाल तुम्ही?
हा. आता आता माझा अनुभव म्हणजे मी दोन हजार दोन पासून या क्षेत्रात आहे, पण त्यावेळेस कसं अनुभव वायदी हा विषय नव्हता अजिबात.
वायदी काय, कुठली बैल कशी काय?
शंभर रुपये प्रवेश फी असायची, पाच हजार रुपये बक्षीस असायचं. त्यावेळेचा वेळ काळच वेगळा होता. पण आता कसं आहे, वायदीचा काळ भरपूर निघालेला आहे, पण जी वायदी घेते ती पण त्यांना पण परत द्यायलाच लागते. हे असं आहे,
म्हणजे त्यांचा जर अं, नंदी थांबला तर पुन्हा आपल्याला उजेड.
त्यांना द्यावंच लागणार आणि ती देतात पण आमच्या डोळ्यासामने देतात.
उ-
आणि ह्या दोन वर्षात तर आम्ही एवढं ठरवलं की कुठल्याच बैलांना नाही म्हणायचं नाही, वाईट कोणाला बोलायचं नाही, काय नाही. जो आहे तो चांगला आहे. पण आता बाहेर जरी येणार जरी बाहेर गेला, उद्या आपल्याला विचारलं कोणी की बैल कसा आहे, तर आम्ही सांगतो की तो चांगलाच आहे.
आता ह्या नंदी बा- प- प- म्हणजे काय सांगू शकताय तुम्ही ह्या नंदीसाठी?
अहो या बैलाचा काय तुम्हाला सांगायचं, याचा इतिहास खरं म्हणला तर या मालकानं लय जणांना पैरं मागितलेला आहे, पण त्यांना कोण दिलं नाही.
हा.
यांचं एवढं म्हणजे बाहेर एवढं नियोजन नाही, काय नाही, कोणाची ओळख नाही, काय नाही. हा उंब्रज ती कसं गट्टू फायनल असायचं, हा तीन फेर उंब्रजला पळत होता, पण नाही जी यात्रेची मानाची मैदान आहे त्यात हे सलग हॅट्रिक घेतलेली आहे.
तुमचं नाव काय
माझं नाव अनिल जाधव उमरज.
आणि अं, तुम्ही काय सांगू शकता या नंदीसाठी?
या बैलाला जर बैल पुरू लागणार सुंदरला तर तो कोणाचीही गाडी मारू शकतो, एवढा एवढा दम आहे या बैलाच्यात.
ह्याच्या अगोदर काय अडचणी आल्या होत्या तुम्हाला?
या याच्या आधी बैलाला पैरच मिळत नाही ती पळून पळून सुद्धा अंधारात अंधारात राहिलाय बैल.
म्हणजे पळून सुद्धा का अंधारात? म्हणजे ह्याच्या अगोदर गटपात झाला होता का आपलं सीमीला मार्ग?
ह्याच्या आधी बी गुलाल झाली ती, ह्याच्या आधी बी आम्ही आदत बैलला आमच्या बरोबर आमच्या वासराबरोबर गुलाल केलेला आहे. ह्याच्या आधी बी त्यानं उमरजमध्ये चार पाच गुलाल केलेला आहे. ती बाहेर सुद्धा आता बैल आता चांगला चांगला म्हणजे फवाऱ्यात येऊन पळतोय बैल.
अं, गणेश नेटके कनेरखेड त्यांच्याबद्दल काय तुम्ही सांगचाल? नियोजन करतात ते?
परफेक्ट नियोजन आहे त्यांचं आणि अगदी नियोजनबद्ध, म्हणजे असं नाही की अं, कुठं नियोजन गणतंय. कुठल्याही मैदानात गेलं नियोजन अगदी व्यवस्थित करायला लागलं, पण बैलाचं नियोजन व्यवस्थित.
सगळे आम्ही निर्व्यसनी आहे, आमचा जो ग्रुप आहे सगळा निर्व्यसनी आहे.
हा, म्हणजे
महत्वाचा कुठल्या प्रकारची आयुष नाही, मोज मजा नाही, काय नाही.
सुट्टी मेकरच ते आहेत त्याचे.
हारला
अं, सुट्टी मेकर कोण आहे?
सुट्टी मेकर आमचा दरवेळेस वेगळा असतो. आता गावाला असतो सागर म्हणून, आज अमित कवळे कोरेगावचे
हा, आणि आज ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर, युवराज ड्रायव्हर.
युवराज ड्रायव्हर. हे आहेत युवराज ड्रायव्हर.
नाही नाही नाही, हाय हाय अहो आनंदच आहे.
तुम्ही काय सांगचाल या नंदीबद्दल?
त्याचा महत्वाचा पळ सुट्टी आहे. खालपासून वरपर्यंत त्याचा तो काम खट्ट करतो.
आ-
पुढच्या रानात येईल तसं स्पीड वाढत जातो.
कारण की आता आपण बघितलं गटाला पण सुट्टी गाडी लागलेली आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगचाल तुम्ही?
पळ छान आहे आणि शहरात आपल्या बरोबर जो जोत्यात आहे त्याला घेऊन पळायचे त्याला सवय आहे. म्हणजे त्याची खासियतच म्हणा.
आणि सीमीला कुठनं गाडी पळाली आता?
सेमीला आता सहा नंबर तासावरून पळाला.
म्हणजे कडनच कडन.
कडन कडन
मग गाडीला काय म्हणजे तुम्हाला काय त्रास
निम्म्यापासून पुढे गॅस लागतो गाडीला.
गाडीला? आणि सीमेला पण आता बघितलं तर अं, सुट्टीच गाडी आहे एका छकड्याच्या अंतराने. मग काय तुम्हाला त- म्हणजे काय वाटतंय का
निकाल दिसला की बैलाला किती पळून किती नको असं होतं निकालावर.
निकालावर आल्यावर?
आणि अं, हे- ह्याच्याबरोबर अं, दुसऱ्या गाड्या कुठल्या तुम्ही आणि एक, अं, नियोजनात असते तुमच्या?
शे काय चोराडमधले एक दोन तीन गाड्या आहेत.
हा, त्याच्या अगोदर अं, गाडी कधीही तुम्ही
त्या बैलाचं हे दुसरंच मैदान, पहिले मैदानात बसलो गोसाईवाडी, हा तिथं गुलाल झाला.
गोसावीवाडी, तिथं गुलाल तुम्ही तुमच्या
हो, मीच हीच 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 दोन्ही बैल ड्रायव्हर ते सुट्टी मी करतेच.
चालते. तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा. अं, तुमचं नाव?
अमोल निकम, चरेगाव.
अमोल निकम, चरेगाव. तुमचा मोबाईल नंबर?
एकोणऐंशी बहात्तर अठ्ठावीस एकोणचाळीस पंचावन्न.
बघा मित्रांनो, वासरू चांगलं पळतंय आणि नियोजनासाठी तुम्हाला नंबर पण दिला. नियोजन जर करायचं असेल त्या नंदीबरोबर तर तुम्ही करू शकताय, कारण की आता सेमीला गटाला कडनच गाडी होती आणि सुट्टी गाडी लागलेली आहे गटाला सेमीला आणि फायनलसाठी पात्र झाले. आता फायनलला निघालेला आहे आपला नंदी.
सुटला. देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला बेळगाव केसरी चोरणकरांचं भव्य दिव्य आदतचा मैदान आणि आदतच्या मैदानातला फायनलचा फेरा पडतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी? दिल्लीकर आहे, त्याच्या आड्यावर शेरणकर आहे, त्याच्या आड्यावर रायगावकर आहे, इकडे आड्यावर तांबेगावकर आणि
चोराड मैदानातील दोन नंबरचे मानकरी आहेत आज. गाव कुठलं? व्यापूर. व्यापूरकरांचा बावऱ्या. आणि त्याच्या जोडीला त्याच्या जोडीला कोण?
ए थांबे थांबे.
फोटो काढायचा आहे.